हॅलो, नमस्ते. मी चिमणी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण आलो आहोत लागू बंधूच्या दादरच्या शोरूममध्ये डेली वेअरच्या गोल्डच्या बँगल्स बघायला. या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्यांचे ग्रॉस वेट, त्यांचे मेकिंग चार्जेस आणि त्यांची अप्रॉक्स कॉस्टिंगही मिळेल. तुम्हाला यातल्या कुठल्या बँगल्स आवडल्या हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एपिसोडमध्ये. बाय. आपण आलो आहोत दादर वेस्टला लागू बंधूच्या शोरूममध्ये. आजच्या एपिसोडमध्ये आपण त्यांच्या डेली वेअरच्या 22 कॅरेटच्या बँगल कव्हर करणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्यांची अप्रॉक्स कॉस्टिंग, किती ग्राम्स आहे आणि त्यांचे मेकिंग चार्जेस किती आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. ही एक सुंदर बँगल आहे जी डेली वेअरसाठी तसंच ट्रेडिशनल वेअरसाठी खूप सुंदर अशी दिसेल. ह्या ज्या पण बँगल आहेत त्या सगळ्या बँगल आहेत त्या 22 कॅरेटमध्ये आहेत. याचं ग्रॉस वेट आहे 10.510 आणि जे अप्रॉक्स कॉस्टिंग होते 77,000. यांचं मेकिंग चार्जेस अप्रॉक्स 16% आहे, प्लस GST असेल. या ज्या बँगल आहेत त्या मी खूप सिलेक्टिव्ह बँगल यातल्या डिझाईनमधून घेतलेल्या आहेत, ज्या तुम्हाला आवडतील आणि ट्रेडिशनल आणि डेली वेअरसाठी जास्तीत जास्त तुम्हाला त्या वापरता येतील. तुम्हाला तसेच कुठली बँगल सगळ्यात जास्त आवडली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ही जी नेक्स्ट बँगल आहे ही सुद्धा तुम्ही ट्रेडिशनल वेअरसाठी तसंच डेली वेअरसाठी वापरू शकता. ही बघा, याची डिझाईन किती सुंदर केलेली आहे. ऑल ओव्हर अशी ही डिझाईन आहे. याचं ग्रॉस वेट आहे 8.410 आणि याची अप्रॉक्स कॉस्टिंग होते 65,000. ही जी कॉस्टिंग आहे ती एका बँगलची कॉस्टिंग आहे. तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला कोणती डिझाईन आवडली. ही जी नेक्स्ट आहे ही थोडी टोडे टाईप आहे डिझाईन. ही तुम्ही डेली वेअरसाठीही वापरू शकता, तसंच तुम्हाला ट्रेडिशनल वेअरसाठी खूप सुंदर अशी दिसेल ही. ही जी बँगल आहे त्याचं ग्रॉस वेट आहे 10.240. याची अप्रॉक्स कॉस्टिंग होते 78,000. ही जी कॉस्टिंग आहे ती एका बँगलची आहे कॉस्टिंग. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही जी नेक्स्ट बँगल आहे ही सुद्धा डेली वेअरसाठी वापरू शकता. खूप अशी सुंदर अशी डिझाईन आहे आणि ही ऑल ओव्हर अशी डिझाईनला शाईन वगैरे हे बघा किती सुंदर दिसते.
या ज्या बँगल आहेत ते तुम्ही चारही वापरू शकता, दोन किंवा सिंगलही वापरू शकता. खूप सुंदर असाही लुक येईल. यातल्या काही बँगल्स मी ट्राय करून दाखवले आहे, सो तुम्हाला कळेल की लुक कसा येतो ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला त्या बघता येतील. याचं ग्रॉस वेट आहे 13.150. याची अप्रॉक्स कॉस्टिंग होते 95,000. या ज्या बँगल आहेत त्या 22 कॅरेटच्या बँगल आहेत. ही जी नेक्स्ट बँगल आहे त्याची डिझाईन पण खूप सुंदर आहे. ऑल ओव्हर अशी फुलं वगैरे अशी आहेत. खूप सुंदर अशी डिझाईन ही दिसते आहे. ट्रेडिशनल वेअरसाठी सुद्धा ही सुंदर आहे. तुम्ही ही डेलीला वापरा किंवा ट्रेडिशनलला वापरा. ते ग्रॉस वेट आहे 13.320. ही अप्रॉक्स कॉस्टिंग होते याची 98,000. या सगळ्या बँगल आहेत त्या 22 कॅरेटमध्ये आहे. ही जी नेक्स्ट बँगल आहे ही पण थोडी पाटली टाईप डिझाईनमध्ये येते. याची ही डिझाईन आहे. ही डेली वेअरसाठी तर खूपच सुंदर आहे. याचं ग्रॉस वेट आहे ते 10.290 आहे आणि याची अप्रॉक्स कॉस्टिंग होते 98,000. त्यांचे मेकिंग चार्जेस असणार आहे 16%. या ज्या बँगल आहेत त्यातल्या काही बँगल मी तुम्हाला ट्राय ऑन करून दाखवल्या आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा म्हणजे तुम्हाला त्या दिसतील. ही जी नेक्स्ट बँगल आहे ही सुद्धा थोडे टाईप आहेत. ही बघायची डिझाईन किती सुंदर आहे. मी यातलं लागूबंधूच्या काही सिलेक्टिव्ह डिझाईन घेतलेले आहेत. तुम्हाला अजून व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, मी अजून व्हिडिओ घेऊन येईन. आता ग्रॉस वेट आहे 12.600 आणि याची अप्रॉक्स कॉस्टिंग होते 95,000. या सगळ्या बँगल आहेत त्या 22 कॅरेटमध्ये आहेत. ही जी नेक्स्ट बँगल आहे ती पण थोडे टाईपमध्ये येते. याची अप्रॉक्स कॉस्टिंग होते, ही बघा, ही ऑल ओव्हर डिझाईन किती सुंदर आहे. या ट्रेडिशनल वेअरसाठी खूप सुंदर अशी डिझाईन आहे. याचं ग्रॉस वेट आहे 11.140 आणि याची अप्रॉक्स कॉस्टिंग होते 82,000. यातल्या काही डिझाईन मी तुम्हाला ट्राय ऑन करून दाखवलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला त्या बघता येतील. या सुद्धा डेली वेअरसाठी तुम्ही यूज करू शकता. यात चारचं असं सेट आहे, तुम्ही सिंगलही घेऊ शकता. त्याचा ग्रॉस वेट आहे 12.270 आणि याचं अप्रॉक्स कॉस्टिंग आहे 91,000. या सगळ्या बँगल आहेत त्या 22 कॅरेटच्या बँगल आहे. तुम्हाला जर याची ट्रायल बघायचे असतील तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघत राहा. तुम्हाला याचे व्हिडिओ मी काही बँगल ट्राय पण करून दाखवलेले आहेत.
बँगल आहे, याचा ग्रॉस वेट आहे 12.410 आणि याचे अप्रॉक्स कॉस्टिंग आहे 95,000. यांचे मेकिंग चार्जेस आहेत 16%. या ज्या पण कॉस्टिंग मी सांगते या सगळ्या कॉस्टिंग अप्रॉक्स कॉस्टिंग आहेत. त्याच्यानंतर ही जी दुसरी बँगल आहे ही सुद्धा डेली वेअरसाठी सुंदर अशी बँगल आहे. तुम्ही सिंगल घातली तरी चालेल किंवा डबल घातली तरी हातावर अशी सुंदर अशी दिसते. त्यातले कुठली बँगल तुम्हाला आवडली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. या बँगलचा ग्रॉस वेट आहे 10.140 आणि याचा अप्रॉक्स कॉस्टिंग होते 75,500. यातली कुठली बँगल तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. ही जी बँगल आहे त्याचा ग्रॉस वेट आहे 14.970 आणि याची अप्रॉक्स कॉस्टिंग होते 1,11,000. ही जी कॉस्टिंग आहे ती सिंगल बँगलची कॉस्टिंग आहे. ही बघा. त्याच्यानंतर ही जी बँगल आहे या दोन डिझाईन आहे त्यासुद्धा ट्रेडिशनल वेअरला खूप सुंदर दिसतील. त्यातल्या काही बँगल्स आहेत त्या तुम्ही ट्रेडिशनलला वापरू शकता, तसेच डेली वेअरसाठी सुद्धा यूज करू शकता. ही डिझाईन आहे खूप कोरीव काम केलेलं आहे याच्यावर. या दोन्ही डिझाईन्स बघा. याची एक बँगल आहे 10.400 आणि याची अप्रॉक्स कॉस्टिंग होते 75,000. या सगळ्या बँगल आहेत त्या 22 कॅरेटमध्ये आहेत. ही जी नेक्स्ट बँगल आहे त्याचा ग्रॉस वेट आहे 11.990 आणि याची अप्रॉक्स कॉस्टिंग होते 89,000. यातल्या कुठल्या बँगल तुम्हाला आवडला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. अजून तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडेल हेही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, म्हणजे नेक्स्ट टाइम मी ते सगळे व्हिडिओ बनवून आणेन. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.